तुम्ही घाबरू नका, नाना साहेब आहे तिथं. तुम्ही घाबरू नका, शांत राहा, शांत राहा.
अरे हंडग्या अवलादीनो, मागणं काय वार करता?
ज्यांनी दगड मारले त्यांनी दगड मारलेल्या महिलांमध्ये आई, बहीण, मुलगी पाहावी. बार्शी विधानसभा मतदारसंघात शहर व ग्रामीण भागात सर्वच राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या पदयात्रा सुरू आहेत. मात्र आज सायंकाळी शहरातील लहुजी वस्ताद चौक परिसरात आमदार राजेंद्र राऊत यांचे बंधू माजी नगरसेवक विजय नाना राऊत यांच्यासह कार्यकर्त्यांनी पदयात्रा काढली. या पदयात्रेत महिला देखील सहभागी होत्या. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे या पदयात्रेत दगडफेक झाली, त्यात महिला जखमी झाल्याचे क्षणचित्रांमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. ही पदयात्रा कोणत्या नेत्याची, कोणत्या पक्षाची, कोणाच्या समर्थनार्थ, कोणाच्या प्रचारासाठी आणि त्यात कोणत्या महिला सहभागी झाल्या हे सर्व विषय अत्यंत गौण आहेत, त्याला अजिबात महत्त्व नाही. पण या पदयात्रेत सहभागी महिलांवर झालेली दगडफेक आणि त्यात जखमी होऊन रक्तबंबाळ झालेल्या महिला हे दृश्य अतिशय मनाला वेदना देणारं, चिंताजनक, संतापजनक आणि निषेधार्ह आहे. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. त्या दगडफेक करणाऱ्या माथेफिरू समाजकंटकांनी त्या रक्तबंबाळ झालेल्या महिला पाहाव्यात आणि या महिलांमध्ये यदाकदाचित जर आपल्या कुटुंबातील आई, बहीण, पत्नी, मुलगी, वहिनी यांचा समावेश असता तर आपल्या मनाला काय वाटले असते असा प्रश्न स्वतःच्या मनाला अवश्य विचारला पाहिजे. समाजकंटकांना जात नसते, धर्म नसतो, पक्ष नसतो, विचारसरणी नसते, त्यांना नसते माणुसकीची चाड, ना कोणत्या सामाजिक कर्तव्यांची भीडभाड. त्यांच्या तन मनात असते फक्त असुरी मनोवृत्ती, मस्तवाल झालेली विकृती. त्यामुळे त्यांच्या हातात दगड येतात आणि समोर कोण आहे याची पर्वा न करता ते दगड बेदरकारपणे भिरकावले जातात. अशा प्रकारे समाजात थैमान घालणाऱ्या प्रवृत्तींचा वेळीच बंदोबस्त व्हायला हवा. अशा प्रवृत्ती फोफावणार नाहीत याची दक्षता कायद्याच्या रक्षणकर्त्यांनी घेतलीच पाहिजे. घडलेला प्रकार अत्यंत गैर आणि निंदनीय आहे. त्यामुळे बार्शी शहरातील समाजजीवन भयभीत झाले आहे. अशा बेलगाम भक्षकांना वेळीच ओळखले नाही तर निवडणुकांमधली लोकशाही आणि राजकीय स्वातंत्र्य धोक्यात येईल. प्रचार हा काही क्षणांचा असतो, बाकीचे दिवस आपण समाजाला आपली भाईबंद समजायचे असतात आणि बंधुभाव जोपासताच कोणतीही nivadnuk लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरी करायची असते. बार्शी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील आगामी चार दिवस हे बार्शी पोलिसांच्या दृष्टीने डोळ्यात तेल घालून काम करण्यासाठी आहेत. बार्शी तालुक्यातील वातावरण संवेदनशील होऊ नये, निवडणुका खुल्या, निर्भय, मोकळ्या वातावरणात व्हाव्यात याची जबाबदारी केवळ पोलीस यंत्रणेवर नाही, तर ती सर्वच राजकीय पक्षांच्या नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर सुद्धा आहे. सर्वांनी आपली जबाबदारी ओळखून वागल्यास आणि उत्तरदायित्वाला जगल्यास संभाव्य अनर्थ टळतील, नाहीतर.